आणि मक्का.
पाहू द्या. अरे रे रे रे,
रा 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 रा.
पुढं मारा काय एकदा समोर, आडवी आडवी मारा आडवी. हे मॅट्रिकमध्ये दिसत नाही. हां अरे रे गेली गड्या मक्का.
हे काय आहे?
एक मिनिट त्या माझ्याकडे.
हम्म.
शेतकरी लंबे हो द्या. अरे बाप रे बाप,
हे काय? हे काय?
अरे यार आता हे घाटी जमा बी नाही करतात.
नाही नाही नाही, हे ज्वारी बी गेली ना.
कुठे ज्वारी कुठे?
हे हे काय तास आहे ज्वारीचं?
बाप रे बाप,
हम्म.
ही ज्वारी ही ज्वारी
हे हा हे ज्वारी, हे रोटामुळे इथं राहिले समजा ते ते राहिलं समजा.
जे समजा हिरवे ते वाचले, हे तर आउटच झाले नाही. हे हे रे तर उद्या पा किती फोटो येतात ते.
हा नाही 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 नाही,
आउट झाला कारण
आउट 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 झालं ते.
अरे बरं बरं, गावापेक्षा शेताकडे जास्त आहे बरं इकडून, वाडीकडून आपल्या गावात कमी आहे थोडंसं.
शेताकडे जास्त आहे, गावात कमी आहे.
पूर्ण हे काय गारच ना, सगळे हे झडले त्याचे.
हा गारच आहे.
हिरवं हरभरच आहे ते राहिलं.
हा बस.
आज पारध येथे झालेल्या गारपीट वादळी वाऱ्याच्या पावसाचे हे परिणाम, पूर्ण गारा,
अरे डायरेक्ट दांडीत ना डायरेक्ट. मग पालक म्हणजे तर काहीच नाही डायरेक्ट.
शेतकऱ्याची मक्का, गाईचा चारा वगैरे सर्वच खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
पुरत नाही ते आता.
पूर्ण मक्का झोपलेली आतमध्ये, पूर्ण मक्काचं नुकसान.
नाही नाही, काय खरं आहे राहिलं ते.
अजून किती पंचनामे करणार?
पहिलेच भेट.